तुम्ही त्यांची. उघड डोक्यात ताप काय करायचं नाही.
जाने जिगर जाने मन.
वा, नाही नाही का, खूप सुंदर गाणं आहे म्हणा.
जाने जिगर जाने मन, तू है मेरी सनम.
गाणं तरी नीट म्हणा की. जाने जिगर जाने मन. काय झालं? त्या का उड्या मारून आल्या मावशी? म्हणायचंय काय? बसायचं. मुझको है तेरी कसम. जावा तिथं, या बक्षीस. टाळ्या वाजवा. लय खुश. अगं बाया बाया, बाटली बी घेतली. बाटली बी आहे ना? मम्मी बांधतात का पप्पा? दोघं बी बांधतात ना? आवाज कुणाचा मोठा आहे दोघात?
पप्पाचा.
मम्मी मारते का पप्पांना? धन्यवाद, खूप खूप छान. यानंतर पुढचा स्पर्धक आहे. ए, काय वाजवतीस? एक बादलीत टाके मावशे. दोन चेंडू. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी.
चेतना अमोल फडतरे.
चेतनाताई चला. अरे कुठं आहे त्या? अरे इकडं का बसलाय तुम्ही? का हो रुसलाय काय यांच्यावर? हा कार्यक्रम की परत इकडं माणसं घर का घराकडं. चला, लक्षात आलंय तुमच्या? ओके, 1 2 3 स्टार्ट. पाय माग, पाय माग, पाय माग.
तीन चेंडू टाकलेले आहेत. धन्यवाद. तीन चेंडू. या मंडळाचं भारी एक कार्यक्रम काय माहितीये का माने सर?
नीता ज्योतिराम मांडवे.
शूटिंग बाकी एक नंबर करते ती, बॉलच टाकते ती गावाला. खरंच पडले ती का?
नीता ज्योतिराम मांडवे.
कोण आहे? या व या. बॉल टाकून म्हणणार किरडीवाल्याला बॉलाशिवाय काय दुसरं सुचत नाही. व्यवस्थित टाकायचे. आपल्याला खूप खूप छान असं शुभेच्छा आहेत. 1 2 3 स्टार्ट. टाकी टाके. दोन.
छाया विजय मांडवे.
यांचे दोन घ्या, आत्ताचे स्पर्धकांचे दोन.
छाया विजय मांडवे.
ए कुठं आहे त्या? मिस्टर इंडिया झाल्या काय? ए हे कडा का बसलाय तुम्ही माणसात? नाही तर ड्रोन येतात आणि आलं तर हाय आम्ही खंबीर. नेऊ द्या आम्हाला उचलून नेलं तर. तुमची वेळ सुरू होते. 1 2 3 स्टार्ट. टाकी टाक मावशे.